Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Jayakwadi धरणातून काल पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदीपात्रात करण्यात आला आहे. त्यामुळे गोदावरी काठच्या अनेक गावांमध्ये गोदावरी नदीचं पाणी सुटलेलं आहे आणि पाणी शिरल्यामुळे गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे अनेक गावातील नागरिकांचं आता प्रशासनाकडून स्थलांतर केल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात उभा आहे. या ठिकाणी रामसगाव, बळेगाव, अनेक आजूबाजूचे जे गावं आहेत त्या ठिकाणच्या नागरिकांचं जे आहे ते एका ठिकाणी सुरक्षित ठिकाणी प्रशासनाकडून स्थलांतर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लहानांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सर्वच नागरिक या ठिकाणी एका खोलीत बसलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांची खाण्याची, पाण्याची, त्याचबरोबर राहण्याची व्यवस्था जी आहे ती प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमका कालचा प्रसंग कसा होता आणि त्यांना प्रशासनाने कशा प्रकारे मदत केलेली आहे. ताई, काय सांगणार, कालचा प्रसंग कसा होता आणि कशी मदत तुम्हाला लाभलेली आहे?
आम्हाला चांगली मदत केली. इथं आल्यावर खायला प्यायला सगळं भरपूर भेटलं. येताना वाटलं आता कसं जावं, कुठं जावं, कुठं राहावं, मच्छर चावतीन का, लाईट असन का, पण इथं आलं तर आम्हाला काही नाही वाटलं, घरच्या वाटलं.
2006 साली पण पूर परिस्थिती उद्भवली होती, तो प्रसंग आणि आजचा प्रसंग कसा आहे?
हा, आमचं नाही, तेव्हा काहीच नव्हतं. कुणी जा म्हणलं नाही, या म्हणलं नाही, आम्ही आमच्या मनानेच गेलो, आसरीने राहिलो. पण आता ह्या वेळेस सरपंच, ते ग्रामसेवक, ते सगळ्यांनी आम्हाला बाहेर काढलं.
ही परिस्थिती केवळ घनसावंगी तालुक्यात नाही, मात्र अंबड असेल, परतूर असेल, या दोन्ही तालुक्यांमध्ये पण अशीच परिस्थिती आहे. त्या ठिकाणच्या देखील नागरिकांचं स्थलांतर झालेलं आहे. तुम्हाला तुमची व्यवस्था कशी आहे, जेवण वगैरे पाण्याची व्यवस्था कशी झाली?
आमची व्यवस्था चांगली आहे. आतापासून नाश्ता पाणी आम्हाला सगळं भेटलंय, उपासाचं खायचं भेटलंय. आमच्या गावचे ते हे ग्रामसेवक आहेत, त्यांनी आम्हाला केळी ते आणून दिल्या खायला, इथं फराळीचं आणून दिलं. आमच्या गावाकडल्या माणसांनी पण दिलं.
अधिकाऱ्यांनी तुमच्याशी काही चर्चा केली का, संवाद साधला आहे का?
नाही आलं कोणी अजून, आताच तुम्हीच आले, अजून कुणी नाही आलं.
बरं, तुमचं काय नुकसान झालं कालच्या परिस्थितीत?
आमचे गहू ते भिजले, घरी पाणी गेलंय, जनावरं ढोरं तिकडे बाहेर नेऊन बांधले, रस्त्याला रोडला बांधले. मालक घरी इथं.
मग इथे कोण कोण आले नेमकं तुमच्या घरात?
मी एकटीच आले, घरचं कोणीच नाही, मुलगा ते सगळं तिकडे गावाला धाडे दुसऱ्या पुण्याला.
पुण्याला. आणि मालक?
मालक घरापाशी गावाकडं रोडला बसले.
मग त्यांची तिथे नियोजन कसं आहे, परिस्थिती काय?
आता काय माहिती, आता आम्ही इथे आहेत ना, आता काय माहिती गावात करते ना सरपंच कोणी काही सोय. हा करीन ना सरपंच, करीन सोय काहीतरी गावाकडेच.
आपण जर बघितलं तर कालची जी परिस्थिती होती त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि प्रशासनाने योग्य ती मदत जी आहे ती नागरिकांपर्यंत पोहोचवलेली आहे. कालची परिस्थिती कशी होती आणि कशा प्रकारे तुम्हाला मदत लागली आहे?
कालची परिस्थिती थोडी ही होती, पण आता जास्त झाले पाणी ना, आम्हाला चांगली सोय केली ग्रामसेवकनी, सरपंचाने आम्हाला इकडं आणलं, आमची सोय केली सगळी झोपण्याची, राहण्याची, खाण्याची, फराळीची. आणि एक जिल्हाधिकारी आले, त्यांनी पण थोडी आमच्या बरोबर चर्चा केली का ताईनं, त्या कोण आहेत ते मला माहित नाही आडनाव त्यांचं.
ते आले ते आमच्याकडं.
काय म्हटलं जिल्हाधिकारी मॅडम?
त्या म्हणल्या तुम्हाला सगळं भेटलं का खायला, अजून तुमची सोय चांगली आहे का, पाणी आहे का, असं विचारलं त्यांनी आम्हाला. हा,
बरं, काल तुम्ही कधी आले या ठिकाणी, कसे आले,
रात्री 3 वाजता आलो आम्ही इथं. 3 वाजता आलो तर मग ST लावली होती ना आमच्या सरपंचाने.
कशाने आले? बरं,
हो, त्याच्यात आलो आम्ही सगळेच. आमचं गाव बरंच
पूर पाणी कितपर्यंत होतं तेव्हा?
आलं, थोडं होतं, आता बरंच आलं पुढं. हा,
बरं, किती जण आले तुमच्या घरातले?
मला जाणार नाही तर
किती जण आले?
मी एकटीच आहे ना. मी म्हणलं माझे मालक तिकडे येतं एकटे आणि मी इथं आले यांच्याबरोबर, आम्ही दोघंच येतो, मला मुलबाळ नाही.
मग त्यांची काळजी कोण घेणार तिकडे?
आता सरपंचाने केली असेल काही सोय, आता काय करावं आपण. आम्ही एक मी इकडे आले, ते म्हणले तुझं माझं कसं जसं व्हायचं असेल तसं होईल.
बरं, काल जेव्हा पाणी वाढत होतं तेव्हा भीती वाटत होती का? कशा प्रकारचं वातावरण होतं?
लय भीती वाटत होती. मी म्हणलं माझी बीपी वाढली होती, इतकी भीती वाटत होती. ते म्हणले लय सुटलं इतकं इथपर्यंत यायच्या घरापर्यंत. मग आम्ही भिवून आलो तिकडं. हा, म्हणजे चांगलं भीती वाटण्यासारखंच होतं ना ते प्रसंग, भीती वाटण्यासारखाच होता ना, रडायसारखा होता सर. हा, पण
बरं, काय काय नुकसान झालं यामध्ये?
काय नाही, थोडंफार आपलं झाले, वाहून गेलं थोडंफार. हा,
आपण जर बघितलं तर 2006 साली पण अशीच परिस्थिती उद्भवली होती.
हो.
जायकवाडीतून पाणी विसर्ग झाला होता आणि पैठणला त्या ठिकाणी पूर आला होता. त्यानंतर पाणी जे आहे ते अंबड, घनसावंगी, परतूर त्यावेळेस पण गावात शिरलं होतं आणि आता पण तशीच परिस्थिती पाहायला मिळते. कसा अनुभव होता तो आणि आजचा?
त्यावेळेस कुणीच कुठे गेलं नव्हतं आणि कुणी म्हणलं बी नव्हतं आम्हाला त्यावेळेस. म्हणजे इतके हे नव्हतं ना, सुधारणा नव्हती झालेली समाजात. आता जास्त सुधारणा झाली आणि टोपे साहेबनी पण लई लक्ष दिलं ना, सगळ्या गावाला बाहेर काढलं, आम्हाला इथपर्यंत आणलं, एसट्या लावल्या, खायला दिलं, झोपायला जागा दिली, नाश्ता दिला, अजून काय पाहिजे.
आपण जर बघितलं तर या नागरिकांच्या, या महिलांच्या चेहऱ्यावर काहीसं समाधान आहे आणि काहीशी चिंता देखील आहे, कारण या महिला या ठिकाणी एकट्या आलेल्या आहेत, मात्र त्यांचे घरचे मालक किंवा त्यांचे जे पती आहेत ते गावाकडे आहेत, गावातील गुरंढोरं आहेत, यांची सांभाळ त्यांचे पती करतायत. आपल्यासोबत आणखीन एक आई आहे. काय सांगणार, कालचा प्रसंग कसा होता, आजचा अनुभव कसा आहे?
त्याचा प्रसंग असा होता की जीव जातो का काय, माणूस जगत का नाही, ढोरं जनावर राहतात का नाही, असा प्रसंग होता. माझी तर बीपीच हाय झाली, मला बीपीची गोळी खावा लागली. असं रडतच होत्या. ग्रामसेवक मॅडम पण म्हणले, मावशी असं कसं हपकता तुम्ही, तर कधीच हपकत नाही. पण ती वेळ आज आली होती, ती वेळ व्हायला नाही पाहिजे. पण माझं असं म्हणणं आहे की शासनाने मदत करावी ते करावी, पण पुनर्वसन सुद्धा करावी गंगाकाठच्या गावचं. ही माझी नम्रतेची विनंती. मला मंत्र्यापासून जरी घेऊन गेले तर मी हेच मानणार त्याला की आमचं पुनर्वसन टेकडावर करा तर आम्ही जगतो. नाही तर गोदावरीच्या काठचे या तळ्याचे काही भरोसा नाही, कधी किती पाऊस होतो, कधी ढगफुटी होती, माणूस जगन म्हणून त्याचा भरोसा नाही. काल दिवसभर रडत होतो त्यांनी, अशी परिस्थिती होती.
बरं, कालचा आणि आजचा फरक कसा वाटतो तुम्हाला?
अजून वाढतं म्हणतात पाणी, वाटतं म्हणजे इथं आलो थोडी आम्हाला समाधान झाली ना. घरच्यासाठी जीव लागतोच. फोनावर फोन करतो ते ते ढोरा जनावरात जीव, तू माणसं तरी निघतात पण जनावराचं काय.
म्हणजे जनावरांना या ठिकाणी आणलेलं नाहीये.
नाही आणलं.
आणि घरचे किती आले तुमच्या?
घरी आम्ही इथं तिघी जणी आलतो सकाळी. सुनाला परत पाठवलं खाण्यापिण्याची सोय करण्यासाठी. नाताची, नातू माझा 25-26 वर्षाचा आहे. ते जरा नवीन काळजाचे ना, भीन भीन म्हणून म्हणलं तू जाय, मी थांबले. ते परत येणार.
या ठिकाणी जेवणाची, खाण्याची काही व्यवस्था केली का?
सगळी सोय केली बाईसाहेब टोप्याने, सगळी सोय केली. चहा पाणी तीनदा तीनदा चहा घेतला, केळी घेतले, पोहे घेतले, फराळीचं झालं, सगळं झालं, व्यवस्थित झालं. खाण्यापिण्याची, संडास बाथरूम सगळी व्यवस्था केली बाईसाहेब.
बरं, नुकसान काय झालं आणि ते काय मागणी असणार आहे? शेवटचा प्रश्न.
आता शेवटचा प्रश्न काय, जे काय शेती पुरात गेली, पाण्यात पोहती, सोयाबीन गेली, ऊस आहेत आपल्याकडे, ऊस पण गेले, सरक्या पण गेल्या, त्याचे पूर्ण पंचनामे करून घ्यावीत, सरकारने आम्हाला मदत करावी.
आपण जर बघितलं तर काल जी काही पूरस्थिती उद्भवली होती त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे आणि लवकरात लवकर शासनाने जे काही नुकसान झालं याचे पंचनामे करून आम्हाला मदत द्यावी अशी मागणी या पूरग्रस्तांनी केलेली आहे. गौरव साळी, Mumbai Tak, jalna.